नमस्ते, मी डॉक्टर सूरज पवार, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, रोबोटिक व cancer surgeon, Kolhapur cancer centre. बऱ्याच वेळेस आम्हाला असा प्रश्न विचारला जातो की अ, संडास मार्गे Bleeding झालं किंवा रक्तस्राव झाला तर हे cancerचंच लक्षण आहे का? तर तसं नाही आहे. बरेचसे आपले रेक्टम, एनल कॅनलचे असे कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये अ, गुदद्वारामार्गे Bleeding होऊ शकतं, की ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाईल्स, मूळव्याध. मूळव्याधामुळे सुद्धा अ, गुदद्वारामार्गे Bleeding होऊ शकतं. पाईल्स, फिशर ज्यामध्ये भेग किंवा चीर पडलेली असते त्या ठिकाणी, फिस्चुला, अशा काही कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये पर रेक्टल किंवा गुदद्वारामार्गे संडासच्या वाटेने Bleeding होऊ शकतं. त्यामुळे Bleeding होतंय म्हणून शंभर टक्के cancerच आहे असं काही गृहीत धरायची गरज नाहीये. पण त्याच्याही उलटं मी असं सांगेन की जर संडासवाटे Bleeding होत असेल तर सर्वात प्रथम आपल्याला कॅन्सर आहे की नाही हे रूल आउट करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण दुर्बीण, दुर्बिणीद्वारे गुदद्वाराचा किंवा मोठ्या आतडीचा तपास करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण कधी कधी असे पेशंट्स आमच्याकडे येतात की ज्यांना बऱ्याच आठवड्यांपासून किंवा बऱ्याच महिन्यांपासून पर rectal bleeding किंवा गुदद्वारा संडासच्या मार्गे Bleeding होत आहे, पण त्याला पाईल समजून त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, पाईलसाठी इंजेक्शन दिले जातात आणि नंतर लक्षात येतं की हे पाईल्स किंवा मूळव्याध नव्हताच पण कॅन्सर होतं. तर आपल्याला सर्वात पहिलं एंडोस्कोपी किंवा proctoscopy म्हणजे दुर्बीण घालून आपल्याला त्या ठिकाणी कॅन्सर नाहीये हे रूल आउट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण नॉन कॅन्सर जर आजार असेल तर त्याची ट्रीटमेंट घेऊ शकतो. पण कॅन्सर मात्र असेल तर तो मिस होता कामा नये, त्याचं लगेच त्या ठिकाणी बायोप्सी घेऊन पुढची ट्रीटमेंट आपण लवकरात लवकर सुरू करू शकतो. आपल्याला याबद्दल काही डाऊट्स, काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही त्याचं नक्कीच उत्तर देऊ. धन्यवाद.